रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील, माऊली गीत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिक, धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिक, परिमळाची रुद त्या पंढरीला, परिमळाची रुद त्या पंढरीला, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढ कार्तिकी एकादशीला, वैष्णवाचा वेळा जमतो तुझ्या पंढरीला, वैष्णवाचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. तुका म्हणे माझा धन्य पांडुरंग, तुका म्हणे माझा धन्य पांडुरंग, नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला, नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा. लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, लागला जीवाला छंद विठ्ठलाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा, भजनात यावा यावा वास चंदनाचा.